नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण झेडपीची उर्वरित पदांची परीक्षा राहिलेली आहे, जसे की आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि ग्रामसेवक या पदाची परीक्षा ही अंदाजे केव्हापर्यंत होऊ शकते आणि आज जो पेसा अंतर्गत निकाल लागणार होता हा आता डिले झाला असून पुढील सुनावणी केव्हा होणार आहे याची पण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल. मित्रांनो, झेडपीमध्ये सर्वच पदांची परीक्षा या ठिकाणी झालेली आहे. फक्त आरोग्य सेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि ग्रामसेवक. आरोग्य सेवकमध्ये आरोग्य सेवक चाळीस टक्के, पन्नास टक्के आणि आरोग्य परिचारिका या पदांची परीक्षा राहिलेली आहे. मित्रांनो, तलाठीचा जो निकाल लावण्यात आलेला आहे आणि वनरक्षकचा जो निकाल लावण्यात आलेला आहे, यानंतर त्यांची जी भरती प्रक्रिया पूर्ण होईल, हे पेसा अंतर्गत ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेला आहे त्यांच्याशिवाय ही भरती प्रक्रिया पूर्ण केल्या जाणार आहे. ठीक आहे, तलाठीचा पण मित्रांनो आणि वनरक्षक पण हे दोन्ही पदांची जी भरती प्रक्रिया आहे पेसा क्षेत्र सोडून केल्या जाणार आहे. तसेच झेडपीची पण परीक्षा ही पेसामुळे स्थगित करण्यात आलेली होते. तर तलाठीची भरती होऊ शकते, वनरक्षक पदांची पण भरती प्रक्रिया पूर्ण होऊ शकते, म्हणून झेडपीची भरती प्रक्रिया पण मित्रांनो या ठिकाणी पूर्ण होण्याची शक्यता आहे. तर झेडपीची परीक्षा आहे हे जानेवारीच्या शेवटी शेवटी होण्याची शक्यता आहे, म्हणजे वीस ते तीस जानेवारी दरम्यान ही झेडपीची परीक्षेचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केला जाऊ शकते आणि तुमची परीक्षा घेतल्या जाऊ शकते. कारण मित्रांनो, फरवरी महिन्यामध्ये पुरवठा निरीक्षक, एम I D C सारख्या पदांची परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि वनरक्षकचं पण मैदानी चाचणी मित्रांनो फरवरी महिन्यामध्येच होऊ शकते. म्हणून तुमची जी झेडपीची परीक्षा आहे ही वीस ते तीस जानेवारी दरम्यान होण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, मार्च महिन्यापासून निवडणुकीची घोषणा केल्या जाणार आहे आणि मार्च महिन्यात आचारसंहिता लागण्याचे संकेत आहे. म्हणून संपूर्ण भरती प्रक्रिया, संपूर्ण निवड प्रक्रिया हे फरवरी महिन्यामध्ये पूर्ण करण्यासाठी सर्वत्र हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहे. सर्वात मोठा जो अडथळा होता तो पेसा अंतर्गत होता, तो आता बाजूला ठेवून संपूर्ण भरती प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण केल्या जाण्याची शक्यता आहे. म्हणून तुमची झेडपीची परीक्षा पण मित्रांनो जानेवारीच्या शेवटी शेवटी होऊ शकते. तसेच मित्रांनो, आज नऊ जानेवारी आहे आणि आज पेसा अंतर्गत काहीतरी निर्णय लागणार होता, पण आता यावर स्टे आलेला असून पुढील सुनावणी हे तीस जानेवारीला होणार आहे. म्हणजे आज जी सुनावणी होणार होती ते आज न होता ते आता नवीन तारीख जाहीर केलेली आहे, ते तीस जानेवारीला होणार आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकाची मार्चमध्ये घोषणा निवडणूक आयोग आजपासून करणार राज्य दौरा. ठीक आहे, तर मार्चमध्ये लोकसभा निवडणूक होण्याची शक्यता आहे, म्हणून मार्च महिन्यामध्ये आचारसंहिता लागू शकते. त्यापूर्वी संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी ते संपूर्ण हालचाली आता सुरू होणार आहे. तर बघा मित्रांनो, तीस जानेवारी दोन हजार चोवीस तर ही आता नवीन तारीख जाहीर करण्यात आलेली आहे पेसा संदर्भात निकाल लावण्यासाठी कोर्टाने. ठीक आहे, तर या तारखेला कोर्टात काहीतरी निकाल लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर पेसा संदर्भात तीस जानेवारीला कोर्टामध्ये निकाल लागू शकते. ठीक आहे. तर लोकसभा निवडणूक हे मार्चपासून सुरू होण्याची शक्यता आहे आणि मार्च महिन्यामध्ये आचारसंहिता पण लागू शकते. त्याच्या अगोदर जिल्हा परिषदेची जर भरती प्रक्रिया पूर्ण करायची असेल तर जानेवारीमध्ये उर्वरित पदांची परीक्षा घेणे गरजेचं आहे आणि फरवरीच्या पहिल्या आठवड्यामध्ये संपूर्ण उत्तरपत्रिका रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध केल्यानंतर फरवरी शेवटी शेवटी अंतिम गुणवत्ता यादी या ठिकाणी लागू शकते. जानेवारीच्या शेवटी शेवटी तुमची परीक्षा घेणे गरजेचं आहे. तर यानुसार तुमची परीक्षा पण मित्रांनो जानेवारी शेवटी शेवटी होण्याची शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो, तर याबाबत काही आणखी अपडेट आलं तर या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.